बीड जिल्ह्यात सोशल मीडियावर बंदूक दाखवून त्याला भाईगिरीची कॅप्शन देऊन सोशल मीडियात दहशत निर्माण करण्याच्या घटना पाहायला मिळाल्या. खेळण्यातली बंदूक असावी असे गावठी कट्टे छोटी पोरं हवेत रोखतात आणि व्हिडिओ प्रसारित करतात. SANTOSH DESHMUKH हत्या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यात एक दोन नव्हे तर तब्बल 1281 जणांकडे शस्त्र परवाना असल्याची माहिती समोर आली. खिरापत वाटावी तसे शस्त्र परवाना बीड जिल्ह्यात देण्यात आले. ज्यांनी हवेत बंदूक रोखून दहशत करण्याचा प्रयत्न केला त्यांचे परवाने बीड जिल्हाधिकाऱ्यांनी रद्दही केले. मात्र आता भाजपचेच आमदार असलेल्या suresh dhas यांनी एक मोठा आरोप केलाय आणि त्याचं कनेक्शन थेट पाकिस्तानात असल्याचं सांगितलंय. परळी ते थेट पाकिस्तान, काय आहे कनेक्शन, का मुद्दा चर्चेत आला, बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात Time Maharashtra. suresh dhas यांनी मुद्दा मांडला तो होणाऱ्या ड्रग तस्करीचा. ही ड्रग तस्करी थेट पाकिस्तानातून होत असल्याचं सांगतात. गुजरातमध्ये 890 कोटीचं DRUGS पकडण्यात आलं. त्या प्रकरणात कृष्णा सानप आणि दत्ता आंधळे हे जेलमध्ये आहेत आणि याच आरोपींचे फोटो हे धनंजय मुंडे यांच्यासोबत आहेत. आरोपींसोबत असलेल्या फोटोवरून suresh dhas यांनी धनंजय मुंडे हेच आका असल्याचं गंभीर आरोप करत होणारी ड्रग तस्करी हे पाकिस्तानातून होते असा सूचक इशारा दिला. suresh dhas यांनी जरी आरोप केला असला तरी पाकिस्तान कनेक्शन असल्याने हे गंभीर प्रकरण असल्याची चर्चा आहे. बीड जिल्ह्यात गुन्हेगारीने कळस गाठला आहे. POLICE दल या सगळ्यांसमोर हतबल झालाय का असा सवाल आहे. हवेत रोखणाऱ्या बंदुका, गावठी कट्टे येतात तरी कुठून? याला कुणाचं राजकीय वरदहस्त आहे का? माणसे मारण्याची शस्त्र लहान लहान पोरांच्या हातात बघून POLICE ही काय कारवाई करत नाहीत? बीड जिल्ह्यात थर्मलच्या माध्यमातून आलेला पैसा, पैशातून तयार झालेले माफिया गँग हे सगळं डोकं बधीर करणार आहे. पोलिसांकडे तक्रार जाण्याआधी जर आकाचा दरबार भरत असेल तर POLICE आणि न्याय व्यवस्था बीड जिल्ह्यात आहे का असा प्रश्न पडलाय. कारण वाल्मिक कराडचे वकील म्हणाले की न्यायालयातील खटले कमी करण्याचं काम हे वाल्मिकने केलं, म्हणजे प्रतिन्यायालयात वाल्मिकने सुरू केलं का असा सवाल आता उपस्थित झालाय. कारण पोलिसांसह तक्रारदार पण walmik karad बोलवून घ्यायचा, त्यामुळं बीड जिल्ह्यातील POLICE दल हा walmik karad चालवतो का असाही सवाल या निमित्ताने उपस्थित झालाय. कारण परळीत येणारे गावठी कट्टे कुठून येतात याचा सामान्य माणसाला पत्ता नाही आणि पोलिसांनीही ते शोधायचं नाही, कारण यामागे राजकीय वरदहस्त आहे का हा प्रश्न आहे. SANTOSH DESHMUKH हत्या प्रकरण हे जरी निमित्त असलं तरी बीड जिल्ह्यात चाललंय काय? होणाऱ्या घटनेनं बीड जिल्ह्यात शर्मेने मान खाली घालायला लागली आहे. गुन्हेगारीचा अड्डा कोणी तयार केला? संघटित गुन्हेगारी का फोफावली? मोक्का लावूनही गुन्हेगार गुन्हेगारी करत असतील तर कायद्याचं काय हा सवाल आहे.
SANTOSH DESHMUKH हत्या प्रकरणात 7 आरोपींवर मोक्का लावलाय. मात्र आता मागणी होत आहे ती म्हणजे वाल्मिक कराडवर मोक्का लावा. या प्रकरणात अजूनही कृष्णा आंधळे फरार आहे. VALMIK KARAD हा फक्त खंडणीच्या गुन्ह्यात आहे, मात्र हत्या प्रकरणात अजूनही पुरावे नसल्याने गुन्हा दाखल झाला नाही. बीड जिल्हा गावठी कट्टा युक्त झालाय. टपरीवर पान मिळावं तसं गावठी कट्टे पाहायला मिळतात. ANJALI DAMANIYA यांनी बेकायदेशीर शस्त्र परवाना बीड जिल्ह्यात देण्यात आले असा आरोप त्यांनी केला आहे. सध्या तरी पोलिसांकडून कारवाई सुरू असली तरी गावठी कट्टे जिल्ह्याची हद्द ओलांडून येतातच कसे? जिल्हा पोलिसांचं गुप्तचर खातं काय करत आहे की गावठी कट्टे जिल्ह्यातच तयार होतात, हा मुद्दा आता निर्माण झालाय. suresh dhas दिवसेंदिवस आरोपांच्या फैरी झाडत आहेत. बीडचा बिहार झाला आहे ते थेट DRUGS कनेक्शन पाकिस्तान ते गुजरात आणि आरोपींचे फोटो धनंजय मुंडे यांच्यासोबत असल्याने suresh dhas यांनी मुंडेंची अडचण केली आहे. मात्र राज्यात सरकार भाजपसह महायुती सरकार आहे आणि धस भाजपचे आमदार आहेत. मुख्यमंत्र्यांना सांगून गावठी कट्ट्यांचा बंदोबस्त लावतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Time Maharashtra ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.